अल्पसंख्याक दिन उत्साहाने साजरा करावा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची मागणी. अठरा डिसेंबर हा दिवस भारतासह संपूर्ण जगामध्ये अल्पसंख्याक दिन म्हणून साजरा केला जातो. राज्य शासनाच्या वतीने सांगली जिल्ह्यामध्ये देखील तो मोठ्या प्रमाणात उत्साहाने साजरा करावा अशी मागणी सांगली शहर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अल्पसंख्याक विभागातर्फे जिल्हाधिकारी यांना निवेदनाद्वारे देण्यात आली आहे. निवेदनाचा आशय पुढीलप्रमाणे: संयुक्त राष्ट्रसंघाच्या निर्देशानुसार राष्ट्रीय अल्पसंख्याक आयोग व राज्य अल्पसंख्याक आयोगाकडून दरवर्षी अठरा डिसेंबर हा दिवस अल्पसंख्याक हक्क दिन साजरा करण्याबाबतचे शासनाचे परिपत्रक दरवर्षी जाहीर होते. अल्पसंख्याक हक्क दिन या वर्षी देखील मोठ्या उत्साहाने योग्य पद्धतीने शासकीय पातळीवर साजरा व्हावा, तो केवळ फास ठरू नये. आपल्या सांगली जिल्ह्यात मुस्लिम, जैन, ख्रिश्चन, शीख, नवबौद्ध या अल्पसंख्याक समाजाचे लोक मोठ्या प्रमाणात राहतात. त्यांच्या संविधानिक हक्क व अधिकारांचे संरक्षण करण्याची जबाबदारी भारतीय संविधानाने राज्य व केंद्र सरकारला दिलेली आहे. अल्पसंख्याक दिन विविध शासकीय, निमशासकीय कार्यालयात विविध पद्धतीने साजरा करण्यासाठी सांगली शहर जिल्ह्याचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते सहकार्य करण्यास तयार आहेत. त्याचप्रमाणे आम्ही आपणास निवेदनाद्वारे नम्रपणे विनंती करतो की खालीलप्रमाणे आमच्या मागण्यांचा गंभीरपणे विचार करावा. जिल्हा अल्पसंख्याक विकास संनियंत्रण समितीची तातडीची बैठक बोलावून अल्पसंख्याक दिन साजरा करण्याबाबत नियोजन करावे. शासकीय स्तरावर अल्पसंख्याक दिन हा जिल्हा व तालुका पातळीवर बुधवार दिनांक अठरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी उत्साहाने साजरा करावा. जिल्हास्तरीय अल्पसंख्याक दिन साजरा करताना तो जिल्हाधिकारी कार्यालयात डी पी डी सी हॉलमध्ये किंवा मध्यवर्ती ठिकाणी आणि सर्व सोयींनी युक्त असलेल्या ठिकाणी साजरा करण्यात यावा, जेणेकरून सर्व सामाजिक कार्यकर्ते, राजकीय लोकप्रतिनिधी यांना या कार्यक्रमाला उपस्थित राहता येईल. आपणही या आपल्या कार्यालयामार्फत विविध राजकीय पक्षाचे पदाधिकारी, लोकप्रतिनिधी, सामाजिक कार्यकर्ते, शैक्षणिक संस्थाचालक, प्राचार्य, मुख्याध्यापक यांना या कार्यक्रमासाठी निमंत्रित करावे. अल्पसंख्याक समाजाला त्यांचे घटनात्मक कायदेशीर हक्क, अधिकार याची माहिती होण्यासाठी, अल्पसंख्याक योजनांची माहिती होण्यासाठी मेळावे, चर्चासत्र आयोजित करून डिजिटल बॅनरद्वारा तसेच विविध प्रसारमाध्यमांद्वारे त्यास जाहीर प्रसिद्धी द्यावे. अल्पसंख्याक हक्क दिन दिनांक अठरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी आपल्या कार्यालयाकडून योग्य पद्धतीने साजरा न झाल्यास राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून तीव्र आंदोलन करण्यात येईल, याची आपण गंभीरपणे नोंद घ्यावी. अल्पसंख्याकांना विकासाच्या मुख्य प्रवाहात सामावून घेण्यासाठी अल्पसंख्याक हक्क दिन प्रभावीपणे साजरा होऊन याबाबतचा अहवाल अल्पसंख्याक आयोगाकडे व अल्पसंख्याक विकास विभाग, महाराष्ट्र शासन यांच्याकडे सादर करण्यात यावा.
आमच्या निवेदनानुसार तातडीने याबाबत कारवाई करावी ही नम्र विनंती. या कामाबाबत आपला सकारात्मक प्रतिसाद मिळेल अशी आम्ही आशा बाळगतो. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अल्पसंख्याक विभागाचे सांगली शहर जिल्हाध्यक्ष मुनीर मुल्ला, कार्याध्यक्ष तोहिद शेख, उपाध्यक्ष दाऊद मुजावर, सांगली शहर अध्यक्ष रमजान खलिफा, शहर जिल्हा कार्यकारिणी सदस्य शहाबुद्दीन हेरवाडे, शम्स तांबोळी, जोहेब मुल्ला आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अल्पसंख्याक विभागाच्या वतीने आम्ही आज अठरा डिसेंबर दोन हजार चोवीस हा दिवस अल्पसंख्याक दिन म्हणून अ, साजरा करण्यात यावा म्हणून अ, जिल्हाधिकारी अ, साहेबांना निवेदन द्यायला आलो होतो. अठरा डिसेंबर अ, हा दिवस पूर्ण जगामध्ये अल्पसंख्याक दिन साजरा केला जातो आणि अ, अल्पसंख्याक भारतीय राज्यघटनेने अल्पसंख्याकांचे हक्क व अधिकार अ, राज्यघटनेमध्ये संरक्षित अ, केलेले आहेत आणि अ, त्या राज्यघटनांमधील तरतुदींचं अ, प्रबोधन व्हावं, अल्पसंख्याकांना त्यांच्या हक्काचे व अधिकारांचे अ, जाणीव व्हावी, अ, प्रबोधन व्हावं यासाठी अ, विविध कार्यक्रम शासकीय पा पातळीवर अ, घेण्यात यावेत अशी विनंती आम्ही निवेदनाद्वारे केलेली आहे. आणि जिल्हाधिकारी साहेबांना आम्ही विनंती देखील केलेली आहे की अल्पसंख्याक दिन हा जिल्हा पातळीवर मोठ्या उत्साहाने साजरा करावा आणि त्या ठिकाणी आपण स्वतः अ, त्या ठिकाणी उपस्थित राहावं आणि अ, साहेबांनी शक्य असेल तर उपस्थित राहतो असे अ, आश्वासन आम्हाला दिलेलं आहे.